गंगाबाई इरण्णय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या स्मरणार्थ सिद्धेश्वर मंदिरास इलेक्ट्रिक चार चाकी वाहन भेट. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिरास रोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मंदिरात दिवसेंदिवस गर्दी वाढत चालली आहे. वयस्कर मंडळी, काही अपंग, ज्येष्ठ नागरिकांना दर्शनासाठी आत अर्धा किलोमीटर पायी चालत यावे लागते. यासाठी लोकांची ही मागणी होती की अशा पद्धतीने व्यवस्था असावी म्हणून देवस्थान कमिटीलाही सारखा वाटत होतं, पण यांचेच विचार करून कैलासवासी गंगाबाई हलसंगी मठ यांच्या स्मरणार्थ बसवराज हलसंगी मठ यांनी बेंगलोर येथून 5.5 लाख रुपये किमतीची 6 सीटर इलेक्ट्रिक चारचाकी सिद्धेश्वर देवस्थान देणगी स्वरूपात भेट देऊन सिद्धेश्वर चरणी सेवा अर्पण केले आहे. यावेळी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते गाडीचे पूजन करून देवस्थानास सुपूर्द करण्यात आले.
योगी सिद्धरामेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी मोठ्या संख्येनं वाढत आहे आणि त्यामध्ये बऱ्याच अशा पद्धतीनं वयस्क मंडळी, काही हँडिकॅप मंडळी हे पण येत असतात आणि त्यांना जवळजवळ एक अर्धा किलोमीटर चालत यावं लागतं. आणि त्यांची अशी मागणी होती की आपला जो मेन रस्ता आहे तिथून देवळापर्यंत जाण्यासाठी जर अशा पद्धतीची काही वाहतुकीची व्यवस्था झाली, कारण आपण चपलाही बाहेर काढतो आणि त्या ठिकाणी चालत यावं लागतं, तर त्याचा भाग म्हणून लोकांची ही मागणी होती की अशा पद्धतीचं व्हेकल असावं. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीलाही सारखं वाटत होतं की अशा पद्धतीचं एक वाहन यावं, परंतु अशा पद्धतीचा एक देणगीदार आम्हाला मिळत नव्हता. हलसिंगे स्वामी यांच्या माध्यमातून त्यांना विनंती आम्ही केली की अशा पद्धतीची एक सोय आपल्याला, जे काही पॅरालिटिक झालेले आहेत, जे काही चालू शकत नाहीत, जे वयोवृद्ध आहेत, तशा लोकांसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गाडीची व्यवस्था, इलेक्ट्रिक गाडीची व्यवस्था करायची आहे. त्यांनी कुठल्याही मागं पुढं न बघता अशा पद्धतीची गाडी देण्याची तयारी दाखवली आणि आज या जत्रेच्या निमित्तानं त्यांच्या पत्नी गंगाबाई यांच्या स्मरणार्थ ही गाडी देवस्थानला त्यांनी देणगी स्वरूपात दिली आहे. मला नक्की विश्वास आहे की जे शारीरिकदृष्ट्या सफरर आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना या गाडीच्या माध्यमातून मोठी सोय उपलब्ध होणार आहे.
सदर प्रसंगी नीलकंठप्पा कोनापुरे, सिद्धेश्वर बमनी, शंकर देशमुख, बाळासाहेब भोगडे, प्रभुराज मैंदर्गीकर, शिवकुमार पाटील, विश्वनाथ लब्बा, बसवराज हलसंगी मठ, अभिजित चिडगुंपी, श्रीशैल सास्तूर यांच्यासह सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व संचालक मंडळ, विश्वस्त, स्वामी हलसंगी परिवार उपस्थित होते.